नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय दह्यातलं वांग्याचं भरीत. अतिशय सोपी रेसिपी आहे. भरताचं तुम्ही कुठलंही वांग घ्या, काळ्या रंगाची जी येतात ती घेतली तरी चालेल किंवा ही हिरव्या रंगाची जळगावची येतात ती घेतली तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. फक्त वांग घेताना ना 2-3 गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवा की आता मला ॲक्च्युली हे वांग आणून 2-3 दिवस झालेले आहेत, फ्रीजमध्ये होतं ते. पण तुम्ही जेव्हा ॲक्च्युली भाजी मार्केटमध्ये जाल वांग घ्यायला त्यावेळेला एक 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे वांग कसं निवडावं, तर त्याचा देठ असतो तो हिरवागार पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ना कुठेही कीड असेल आतमध्ये तर ते कसं ओळखायचं, तर बाहेरनं कुठेतरी भोक असेल किंवा खराब झालेलं असेल तर ते वांग घेऊ नका. आणि खराब झालेलं वांग कसं ओळखायचं, तर बाहेरनं ना असे चॉकलेटी डाग पडतात वांग्याला, ब्राउनिश रंगाचे, किंवा असं दाबलं तर ते दाबलं जातं, तशी वांगी घेऊ नका. थोडीशी घट्ट अशी छान वांगी घ्या, चकचकीत वांगी घ्या, ज्याला चकाकी असते अशी वांगी निवडा. ती चवीलाही छान असतात आणि करायलाही चांगली आणि मुळात ताजी असतात. तर बघूया वांग आता आधी कसं भाजायचं ते बघूया. आता वांग्याला ना अशा मधून चिरा पाडून घ्यायच्या. स्वच्छ याच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे वांग आणि त्याला ना थोडासा तेलाचा हात लावायचा, त्याच्याने वांग छान भाजलं जातं आणि नंतर साल काढायला पण सोपं जातं. आणि आता हे आपण गॅसवर ठेवून छान व्यवस्थित भाजून घेऊया. हे आपलं वांग आता बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याची सालं पण निघायला लागलेली आहेत. सो आता मी गॅस बंद करते. इथे मी आधीच एक वांग भाजून ठेवलं होतं. आता हे पण पूर्ण गार होऊ दे, मग आपण याची सालं काढून गर काढून घेऊ. तोपर्यंत हे मी झाकून ठेवते. वांग आपलं थोडं गार झालंय तर मी त्याची सालं काढून घेते. हे जे वरचा काळा भाग असतो तो काढून घ्यायचा.
तुम्हाला ना वांग समजा चुलीवर भाजायचं नसेल, गॅसवर भाजायचं नसेल तर तुम्ही वांग ह्याच्यात कुकरमध्ये लावून एक 3 शिट्या घेतल्या तरी चालेल. पण अर्थात ह्या अशा भाजलेल्या वांग्याची जी चव असते ना ती मस्त असते. आणि त्याच्यातही जर शक्य असेल तर चुलीवर भाजलेलं वांग असेल, म्हणजे अक्षरशः 3 दगडाची चूल म्हणतो ना आपण तसं, तर त्याची चव अजून खूप छान येते. तर आपण शहरात राहणारी माणसं की चूल वगैरे कुठे आणणार आहोत, त्यामुळे आपण आपलं गॅसवर भाजायचं. वांग ना हे बटाट्यासारखी अतिशय व्हर्सेटाईल भाजी आहे, म्हणजे तुम्ही वांग्याचं काहीही करू शकता. भाजी तर वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवू शकता, पण वांग्याची भजी होते, भरीत होतं, कबाब होतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे वांग्याचे काप. ह्याचा फक्त हा देठ काढून टाकते मी आणि हे आपण छान कुस्करून घेऊया. हे असंच मध्येच वांग्याचं साल आलं काढून पण टाकू शकता, ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे कुस्करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर साखर घालणार आहे मी, कोथिंबीर, त्याच्यानंतर इथे ना मी आलं मिरची खलबत्त्यात असं थोडंसं जाडसर वाटून ठेवलं होतं, दाखवते तुम्हाला. हे बघा. 2 मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडंसं आलं, साधारण एक पाव इंच वगैरे असेल आलं. आता आपण दही घालूया. साधारण 5 चमचे दही घातलंय मी.
आता हे जे भरीत आहे ना, हे असं पण नुसतं खाऊ शकता तुम्ही किंवा याला वरून फोडणी दिली तरी चालेल. आता मी फोडणी देणार आहे. साधारण एक 2 चमचे तेल घेतलंय. मस्त मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी केली आहे. आणि आता ही फोडणी आपण या भरतावर घालतोय. याच्यामध्ये दाण्याचं कूट माझं राहिलं होतं ते घालतेय. साधारण 1 चमचा दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही दाण्याचं कूट घाला, ओला नारळ घाला, काही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये घालू शकता. दोन्हीही घालू शकता, म्हणजे दाण्याचं कूट आणि नारळ दोन्ही घातलं तरी चालेल. मस्त खमंग दह्यातलं वांग्याचं भरीत तयार आहे. भाकरी बरोबर तर उत्तम लागतं, पण पोळी चपाती बरोबरही छान लागतं. नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन्स पहिले येतील. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.